गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये एका भरधाव टेम्पोने हॉस्पिटलच्या बाहेर उभ्या असलेल्या रुग्णवाहिका आणि इतर गाड्यांना जोरदार धडक दिली. अपघाताची घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या अपघातात 2 जण जखमी झाले असून एकाची प्रकृती चिंताजनक आहे. अंबरनाथ शहरातून जाणाऱ्या कल्याण बदलापूर महामार्गावर अंबर रुग्णालय आहे. या रुग्णालयाच्या बाहेर रुग्णवाहिका पार्क करून ठेवण्यात आल्या होत्या. त्यावेळी भरधाव येणाऱ्या टेम्पोने रुग्णवाहिका, काही कार, दुचाकी आणि एका सायकलस्वाराला जोरदार धडक दिली. धडक दिल्यानंतर टेम्पो चालक पसार झाला. या प्रकरणी हॉस्पिटल प्रशासनाने अंबरनाथ पोलिसात तक्रार दिली असून पोलिसांनी टेम्पो चालकाचा शोध सुरू केलाय.
15 तारखेला सकाळी 5 वाजून 16 मिनिटांनी आम्ही हॉस्पिटलमध्ये असताना खूप मोठ्यात एक असा आवाज आला. आवाज आल्यानंतर आमच्या हॉस्पिटलचे स्टाफ आहेत ते नेहा सिस्टर म्हणून आहेत, ती बाहेर जाऊन बघतीये तर आमचे ॲम्ब्युलन्स असतात बाहेर साईडला लावलेले, तिथं त्यांना ठोकलं होतं आणि एक माणूस असं बेशुद्ध अवस्थेत बाहेर पडला होता रोडावर. त्याला आम्ही लगेच आतमध्ये घेतलं. त्याला त्याची कंडिशन खूप सिरियस होती, त्याला इंट्युबेट करून व्हेंटिलेटरवरती टाकलं आणि तपास लावायचा प्रयत्न केला पोलीस स्टेशनला इन्फॉर्म करून की तो माणूस कोण आहे. तर बघितल्यावर ते कळलं की ते बुवापाड्यामधले आहेत आणि त्यांच्या नातेवाईकांना आम्ही लगेच इन्फॉर्म केलं. क्रिश ते एक आहे ट्रान्सपोर्ट, त्याची गाडी होती, त्यानं त्यांना उडवलं होतं आणि ते उडवल्यानंतर डायरेक्ट गाडीचा जो ड्रायव्हर आहे तो पडून गेला. त्या अपघातामध्ये आमचे 2 ॲम्ब्युलन्स, आमची जी फार्मासिस्ट आहे मेडिकल स्टोअरची त्याची ॲक्टिवा, एक आमचा जो ड्रायव्हर आहे त्याची पल्सर आणि हॉस्पिटलचं एक एम्प्लॉई आहे अझीम नूरखा पठाण, तो पण इंज्युअर झालेला आहे. तो अझीम नूरखा पठाण जो आहे तो गाडीच्या शेजारी उभा होता, सकाळी सैरी करून, रमजानचा महिना आहे, तो सैरी करून उभा होता, फोनवरती चॅटिंग करत होता, त्याच्या पण हाताला फ्रॅक्चर झालेले आहेत. आणि बाकीचं आमच्या बाजूला एक बिर्याणीवाला आहे, त्याचं पण काहीतरी नुकसान त्याच्यामध्ये झालेलं आहे.
वाहन चालकाने मद्यप्राशन केलेलं आहे असं समजत आहे.
100% गाडीची स्पीड आणि तिथून तो ज्या पद्धतीने गाडी एंट्री करते, जर काही तुम्ही व्हिडिओ बघितलं तर हे क्लिअर कट आहे की तो हा क्लिअर कट केस जो आहे तो ड्रंक अँड ड्राईव्हचा आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जे आहे ते एक अशा माणसाची जो सकाळी वॉकिंगसाठी जात होता सायकलवरती एक्सरसाइजसाठी, त्याला अनपेक्षित असा अपघात त्याच्यासोबत झालेला आहे.
रुग्णालयाबाहेर ज्या ॲम्ब्युलन्स उभ्या होत्या, ज्या वाहनं होते, ज्यांचं नुकसान झालं, आपली काही तक्रार आहे?
हो, आम्ही तक्रार नोंदलेली आहेत. आमची जी गाड्या आहेत ते एक गाडी नवीनच गाडी आहे, तिचं तर पूर्ण आता पूर्ण स्क्रॅप झालेली आहे. आणि दुसरी जी एक गाडी आहे कार्डियक ॲम्ब्युलन्स, कारण आम्हाला कार्डियक आमच्याकडे इमर्जन्सी पेशंट असतात तर कार्डियक ॲम्ब्युलन्स असते, तर कार्डियक ॲम्ब्युलन्स जे आहे तिचं पण भरपूर नुकसान झालेलं आहे. आता ते आम्ही त्याची तक्रार जी अंबरनाथ पोलीस स्टेशन वेस्टमध्ये दिलेली आहे.
साधारण किती लाखाचं आपलं नुकसान?
अंदाजे मला 5 ते 7 लाखाचं नुकसान हॉस्पिटलचं झालेलं आहे याच्यामध्ये.
जो जखमी व्यक्ती जो होता तर त्याची प्रकृती कशी आहे आणि त्यावेळेस
जखमी व्यक्ती जो आहे त्यांना मेंदूमध्ये भरपूर मिडलाईन शिफ्ट अशी ब्रेनमध्ये ब्लीड झालेली आहे आणि त्याची वाटण्याची शक्यता मला खूपच कमी वाटते. कारण जेव्हा त्याला आम्ही आतमध्ये घेतलं, त्याचं कोणी नातेवाईक नव्हता, पण माणुसकी या नात्याने आणि हॉस्पिटल जवळ असताना आमची ड्युटी असल्यामुळे आम्ही त्यांना लगेच आत घेऊन त्यांना लगेच व्हेंटिलेटरवरती टाकलं, तर ते पेशंट जागेच्या जागी गेले असते.
आता त्यांना कुठे रेफर करण्यात आलं आहे?
त्यांना फोर्टिस हॉस्पिटल मुलुंडमध्ये शिफ्ट केलेलं आहे. अजून पण ते व्हेंटिलेटरवरती आहे, पण त्यांची वाचण्याची शक्यता नाही, कारण त्यांचं ऑपरेशन होऊ शकत नाही, मेंदूमध्ये खूप रक्तस्राव झालेला आहे.
त्यांचं नाव वगैरे कळू शकलं का?
त्यांचं नाव आणि डिटेल्स हॉस्पिटलमध्ये आहे, लिहिलेली आहेत सगळे. आम्ही MLC केलेली आहेत, अंबरनाथ पोलीस स्टेशनला कळवलं होतं आणि अंबरनाथ पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत त्यांनी पण खूप खूप कोशिश घेऊन त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला आणि जे ज्याचा ॲक्सिडेंट झालेला आहे त्यांना पण त्यांनी अंबरनाथ अनिस शेख म्हणून आहेत, त्यांनी खूप त्याला मदत, म्हणजे त्याच्या नातेवाईकांना शोधण्यामध्ये, कारण त्याच्याकडे काही आयडेंटिटी वगैरे काही नव्हती, अनिस शेखने त्यांना व्यवस्थित शोधून आणलं.
Nikhil Chavan, Swanand media, Ambernath.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.